आप देख रहे हैं टीएन महाराष्ट्र न्यूज चॅनल सन्माननीय उद्धव ठाकरे आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो भगिनींनो आणि मातानी खर तर दोघांची भाषणं संपली ना की एकत्र एक आरोळ्या ठोका हो <laughs> खरं तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता <laughs> तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता मराठी माणूस कसा सर्व बाजूनी एकवटतो याचं एक, एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली खरं तर आजचाही मेळावा हा खर तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान ओसंडून असतं दाख पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आत आतमध्ये येता नाही आलं परंतु आता काही स्क्रीनवरती आटपा मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की त्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं आता बऱ्याचशा चा, सगळे चॅनलचे सगळे कॅमेरे तिकडे लाग लागलेत तिकडे लागले इकडे लागलेत आता संध्याकाळी सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती कोणी कमी हसलं का कोणी जास्ती हसलं का कोणी बोलतायत का आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही मराठी हाच अजेंडा माझ्या मराठीकडे माझ्या महाराष्ट्राकडे वेडा वाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी ठरलं ना आपलं सगळ्यात शेवटी द्यायच्या गोष्ट बसा शांत बसा खर तर हा प्रश्नच अनाठाही होता काही गरजच नव्हती हे कुठून अचानक हिंदीच आलं मला काही कळलं नाही मला आणि हिंदी कशासाठी हिंदी कोणासाठी हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही कोणाला विचारायचं नाही शिक्षण तज्ज्ञांना काही विचारायचं नाही कोणाला काही विचारायचं नाही बस आमची सत्ता आहे आमच्याकडे बहुमत आहे आम्ही लादणार तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर